नांदेड जिल्ह्यात सर्वत्र मतदान शांततेत सुरू असताना बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथे व्हीव्हीपॅट व ईव्हीएम मशीन कुऱ्हाडीने फोडल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय.
रामतीर्थ येथील तीन नंबर वार्ड येथे सकाळी सात वाजता मतदानास सुरुवात झाली. दुपारी चार वाजेपर्यंत तीनशे एकोणऐंशी पैकी एकशे पंच्याऐंशी जणांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मतदान सुरू असतानाच गावातील पंचवीस वर्षीय तरुण भैयासाहेब आनंदराव एडके हा कुऱ्हाड घेऊन थेट मतदान केंद्रात घुसला आणि त्याने कुऱ्हाडीने व्हीव्हीपॅट ईव्हीएम मशीन फोडण्यास सुरुवात केली. मी एम ए झालो असून बेरोजगार आहे, मला नोकरी मिळत नाही असे तो म्हणत होता. त्याच्या हातात कुऱ्हाड दिसताच मतदान केंद्रप्रमुख सुबोध थोरात आणि अन्य कर्मचारी प्रचंड घाबरले होते. मात्र पोलिसांनी तातडीने त्याला ताब्यात घेतले. ईव्हीएम मशीन कुऱ्हाडीच्या घावाने फुटली असली तरी व्हीव्हीपॅट मशीन मात्र सुरू असल्याचे सांगण्यात आले. तसेच केंद्रप्रमुखाकडे असलेल्या मशीनमध्ये मतदानाचा पूर्ण डाटा जशास तसा असल्याने मतदान प्रक्रियेमध्ये कुठलीही अडचण आली नाही. त्यानंतर नवीन ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीन मागवून पुन्हा मतदान सुरू करण्यात आलं.
लोकसभा मतदारसंघातील रामतीर्थ पोलिंग स्टेशन आहे, देगलूर विधानसभा अंतर्गत येतं. त्या ठिकाणी एका व्यक्तीने E V M V V PAT machine damage करण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामध्ये बॅलेट युनिटला क्षती झालेली आहे आणि व्ही व्ही पॅटचा वरचा भाग थोडा क्षतिग्रस्त झालेला आहे. मात्र कंट्रोल युनिट सेफ आहे आणि व्ही व्ही पॅटच्या ज्या चिट्स असतात, स्लिप्स, त्यासुद्धा सेफ आहेत. आपण त्या ठिकाणी तातडीने प्रोटोकॉलनुसार मशीन चेंज करून त्या ठिकाणी मतदान जे आहे ते पुन्हा आता रिझ्यूम झालेलं आहे. त्याचं आपण वेबकास्टिंगद्वारे या ठिकाणी पूर्ण वेळ आढावासुद्धा घेत आहोत. याविषयी पोलिसांनी संबंधिताला ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर या घटनेची माहिती आपण सर्व वरिष्ठ कार्यालयांना पोहोचवलेली आहे.
सर, कोण होता हा व्यक्ती, काय कारण याचं काही प्राथमिक?
त्याचा डिटेल पोलीस रिपोर्ट आम्ही थोड्या वेळात आपल्याकडे शेअर करतो.
सर, ज्या मशीनला डॅमेज करण्यात आलंय त्या मशीनवरती झालेलं वोटिंगला काही
नाही, तो डेटा पूर्ण रिट्रायबल आहे. तो डेटा आपण सेव्ह करून ठेवतो आणि त्या मशीन सील करून आपण संध्याकाळी सगळ्या मशीनसोबत घेऊन येणार. त्यामुळे तिथला कुठलाही डेटा लॉस झालेला नाही. मतदान प्रक्रिया ही सुरळीत सुरू आहे. कुठल्याही अफवेवर किंवा गैरसमजावर आपण कृपया कोणी विश्वास ठेवू नका.
सर, नांदेड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागात.